ही भूमी शूरवीरांची, हुतात्म्यांचे बलिदान, वंदन करीतो तयासी हा भारत देश महान. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून छान, मी सांगतो ऐका महती सर्वांचा ठेवून मान. जरी स्वातंत्र्य मिळाले पण सगळीच होती दशा, देशाला चालना देण्याची ठरवायची होती दिशा. सरसावली मंडळी थोर, बुद्धीचा लावून जोर, राष्ट्र उभारणी केली मेहनत करून ढोर. मग सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास दिन हा सोनियाचा उगवला अगदी खास. नियम कायदे हक्क सर्वांना दिले समान, देशाची घटना लिहिली सर्वांचे संविधान. श्रेष्ठ ना कोणी कनिष्ठ सगळेच एक समान, लोकशाहीने नांदे आमुचा भारत देश महान. आमुचा भारत देश महान, आमुचा भारत देश महान.